नमस्कार, मी अनिता करवा आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या मालिकेमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. दर्शको हो, समाजामध्ये प्रत्येक स्तरामध्ये एक प्रश्न जो भेडावतो आहे तो आहे व्यसन. प्रत्येक स्तरामधनं हा प्रश्न मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे आणि त्यापासून मुक्त होणं अत्यंत गरजेचं आहे. मागील भागामध्ये डॉक्टर सचिनजींनी आपल्याला सांगितलं होतं की प्रिवेंशन is better than cure. व्यसन झाल्यानंतर काय काय प्रिकॉशन्स घेणं ते वेगळी गोष्ट आहे, पण व्यसन होण्याच्या पूर्वी काय काय करायला पाहिजे आणि मूळ स्वरूपामध्ये मुलांसोबत कसं आपण वागायला पाहिजे हेही त्यांनी क्लिअरली आपल्याला सांगितलं होतं. आजही ते आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर सचिनजी नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
मागील एपिसोडमध्ये आपण सांगितलं होतं की प्रिव्हेन्शन खूप आवश्यक आहे. स्कूलमध्ये तुम्ही दोन तीन भाग सांगितले होते की एकतर सिलेबसमध्ये हा विषय घ्यायला पाहिजे, जसे बाकीचे विषय आहेत. तुम्ही म्हटला होता पाचवी सहावीपासून हा विषय यायला पाहिजे. दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची तुम्ही सांगितली की सिलेबसच्या बरोबर जे वडीलधारे माणसं आहेत, गुरुजन आहे, त्यांनी व्यसन करूच नाही पण मुलांच्या समोर तरी व्यसन करू नये. हंड्रेड यार्ड्समध्ये बोर्ड लावले जातात की टोबॅको फ्री या व्यसनमुक्त शाळा, तर त्याच्या बरोबर जे बाजूला जे गाडे वगैरे लागले आहेत तिथेही चेकिंग होणं आवश्यक आहे. आणि मास कॅम्पेनविषयी आपण बोलत होता की त्यामध्ये तुम्ही कसं मुलांना संयमसाठी तुम्ही शिकवता की कसं कंट्रोलिंग आणि रुलिंग पॉवर येऊ शकतं मेडिटेशननी. अजून काय काय प्रिव्हेन्शन आपण घेऊ शकतो?
प्रिव्हेन्शन हा फार मोठा विषय आहे, है ना.
हम्म, हम्म.
आता कोणत्या वयात मुलांना सांगायचं हा पण एक रिसर्चचा सब्जेक्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
काही जणांना भीती असते की मुलांना आपण ही माहिती दिली तर मुलांमध्ये एक क्युरिओसिटी असते, सरांनी सांगितलंय काहीतरी असलं पाहिजे, आपण करून बघूया, है ना.
हम्म, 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 हम्म.
काही मुलं अशी वागतात क्युरिओसिटी, किंवा मुलांचा स्वभाव असतो की जर तुम्ही एखादी गोष्ट करू नका म्हटलं तर ते करणार.
हम्म, हम्म. ती करणार. हम्म.
त्यामुळे दोन गोष्टी आहे की कोणत्या एज ग्रुपला द्यायचं आणि कशा पद्धतीने द्यायचं, ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हम्म. हम्म.
आणि जसं आता शाळांमध्ये गुड टच आणि बॅड टच, म्हणजे चांगला स्पर्श आणि चुकीचा स्पर्श, ही माहिती पण तुम्ही चांगल्या शब्दात द्यायला लागलेला आहात, है ना.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
ज्याला अगोदर लोकांनी भुवया उंचावलेला, हे कसं सांगतात, हे काय सांगतायत, त्यांच्या मनात कशाला टाकतायत, पण ज्या प्रकारे केसेस वाढत चाललेल्या आहेत त्याला महत्त्व आता द्यायला लागलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये आम्ही बघितलं गेम्सद्वारे किंवा चर्चाद्वारे.
हम्म. हम्म, हम्म.
त्या विद्यार्थ्यांनाच लीडर बनवायचं ही अतिशय चांगली आहे, कारण त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण वाढतो.
हं, हं, हं.
आणि मला असं वाटतं सध्याची मुलं फार शार्प आहेत, त्यांना कमी वयात भरपूर काही कळतं आहे, कारण गुगल आहे त्यांच्या हातामध्ये आणि त्यांना जे पाहिजे ते फक्त टाईप करतात आणि त्यांना समोर मिळतं.
हं. हं. हं, हं, हं.
अगोदर टाईप करावं लागायचं, आता टाईप पण करायची गरज नाही. तुम्ही गुगल टॉक बोलता आणि मग ती माहिती येते.
हं. लिसनिंगमध्ये येतं आणि लगेच येतं.
हां, तर एवढा सायन्सनी त्यांना दिलेलं आहे, तर त्यांना सगळ्या गोष्टी कळतात.
हं.
त्यांना जे काही प्रश्न अगोदर संकोच वाटायचा आई वडिलांना विचार, ते गुगलला सरळ विचारतात.
हं, हं. बरोबर आहे. हं.
कारण आमचे काही मित्र शिक्षक आहेत, तर ते विद्यार्थ्यांशी संवाद साधताना ते आम्हाला सांगतात की विद्यार्थी हल्लीचे असे प्रश्न विचारतात ना, they are more empowered, म्हणजे त्यांच्याकडे जास्त माहिती आहे गुगलमुळे.
हं, हं. हं, हं, हं. हं. बरोबर आहे.
फक्त आता कोणती माहिती कशी वापरायची हे त्यांना गुगल नाही शिकू शकत.
हं, हं, हं. अगदी बरोबर आहे.
तर त्याच्यासाठी ह्युमन बिंग पाहिजे है ना, इंटरफेस पाहिजे.
हं, हं.
तुम्ही सगळ्या मशीनकडून शिकू शकत नाही.
हं, हं.
अनुभवी लोक, ते पण त्यांची सांगण्याची पद्धत, आता सांगण्याच्या पद्धतीवर जास्त जोर दिला जातो आहे है ना.
हं. हं, हं. हं, हं.
जसं अगोदर पुन्हा आपण ना तिथेच येतोय गुरुकुल पद्धत, जिथे निसर्गाच्या सानिध्यात राहून है ना.
बरोबर. हं.
मग आता त्यांना नदीवर कविता शिकवायची की नदीच्या किनारी घेऊन जायचं, झाडावर लेक्चर घ्यायचं की झाडाच्या खाली उभं राहून झाडाबद्दल सांगायचं, which is more effective है ना.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं.
तर अशा पद्धती शिक्षणामध्ये यायला लागलेल्या आहेत. तर मला असं वाटतं ॲडिक्शन, कारण ज्या प्रकारे वाढतायत नवीन नवीन प्रकारचे ॲडिक्शन, आणि आपण वर्तणुकीची व्यसनं पाहिले तर काही लोक असं म्हणू शकतात की एवढ्या कमी वयात तुम्ही का सांगता पाचवी सहावीला, कारण आमचं हे जे मत आहे रिसर्चच्या आधारे
हं, हं. बरोबर आहे. हं. कारण त्यांना असं वाटतं, की त्यांना माहीत नसेल तर अजून माहिती झालं तर ते त्यांच्या अधीन होऊ शकतात.
नाही. म्हणून त्याची दुसरी बाजू अशी आहे की तुम्ही न सांगता जर चुकीच्या सोर्सना त्यांना माहिती आली तर ती आणखीन डेंजरस असू शकते, ठीक आहे ना.
हं. हं. बरोबर आहे. हं.
म्हणून चांगल्या सोर्सने चांगल्या पद्धतीने जर त्यांना माहिती दिली याच्याबद्दल आणि काय करायचं शिकवलं तर त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना सोपं जाणार आहे.
ओके.
त्यामुळे ह्याच्यावर जास्त जोर दिला पाहिजे. कोणत्या वयात सांगायचं, पाचवी सहावी सातवी आठवी, हा संशोधनाचा विषय आहे.
हं.
जो डेटा आला प्रोटेक्शन ऑफ चाइल्ड राईट्स आहे ना, नॅशनल कमिशन, त्यांची जी स्टडी आली दोन हजार तेरामध्ये, जेव्हा आम्हाला कळलं की चालू करण्याचं वय बारा पॉईंट तीन आहे, म्हणजे सातवीमध्ये चालू करतात विद्यार्थी.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आता सातवीमध्ये चालू करतात, मग त्यांना एक्सपोजर हां त्याच्या अगोदर त्यांना मिळालं पाहिजे, त्या आधारे आपण बोलतोय.
म्हणजे पाचवी सहावी मध्येच त्यांना नॉलेज मिळायला पाहिजे.
पण डिसिजन हे घेतलं पाहिजे की हे त्यांना सांगितलं पाहिजे, फक्त सांगण्याची पद्धत चांगली असली पाहिजे, कारण ही पिढी आपल्याला वाचवायची आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्यांना नुसतं हे व्यसन आहे आणि हे चांगलं नाही असं नाही सांगायचं आहे.
हं, हं, हं.
त्यांना बेसिकली जे अगोदर आपल्याला शिकवायला जायचं की नैतिक मूल्यांचं शिक्षण आहे ना, Value education ह्याची फार गरजेचं.
ओके. Value education.
कारण आम्ही बघतोय की सध्याची मुलं फास्ट आहेत पण त्यांच्यात शक्ती नाही आहे, आतून कमजोर आहेत.
हं.
सहनशक्ती संपलेली आहे.
जसं तुम्ही सांगितलं I Q strong आहे पण ई क्यू नाही आहे, इमोशनली वीक होत चाललंय.
हां, ई क्यू, हां, म्हणजे त्यांना अपमान सहन होत नाही, फेल्युअर सहन होत नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जेव्हा की आयुष्य म्हटलं की तुमचा कधी ना कधी अपमान होणार, तुम्हाला फेल्युअर, तुम्ही प्रत्येक वेळेला जिंकू शकत नाही.
हम्म. नाही, शक्यच नाही आहे ते. हम्म.
तर ते त्यांना सांगितलं पाहिजे की आयुष्यात असं होऊ शकतं.
हम्म, हम्म.
मग जेव्हा फेल्युअर येईल तेव्हा ते स्किल शिकवलं पाहिजे, त्यावेळेला काय करायचं आहे ना, त्याला कसं हँडल करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
एखादा जर तुमचा अपमान करत असेल, तुम्हाला घालून टाकून बोलत असेल किंवा आणखीन काय होत असेल, तर त्यावेळेला कसा संवाद ठेवायचा, नाही कसं म्हणायचं चुकीच्या गोष्टींना, नाही म्हणणं आणि कुठल्या गोष्टीला हो म्हणणं, ही परखण्याची शक्ती आणि कसं आपण राहायचं हे जास्त शिकवलं पाहिजे मला असं वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण मला आश्चर्य काय वाटलं, मी जेव्हा कॉलेजमध्ये सेशन घेतो, I I T म्हणजे सपोज टू बी बेस्ट, इंडियामध्ये जे पीक मुलं असतात, क्रीम क्राऊड आपण ज्याला म्हणतो, ते I I टीला जातात आणि I I टीमध्ये चोवीस सुसाईड वर्षाला, that is a shock.
हम्म. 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 I I T हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे ही एवढी हुशार मुलं, म्हणजे they are suppose to be best, मग ते सुसाईड का करतायत, ह्या टोकाची पावलं ते का उचलतायत?
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी पण आपल्याला अल्टिमेटली मला दिसतं की तुमच्याकडे नुसतं पुस्तकी ज्ञान असून चालत नाही, तुम्हाला आयुष्याचं भावनांचं नियंत्रण ज्याला आपण म्हणतो ना, ते ज्ञान ते पण सिलेबसमध्ये चांगल्या प्रकारे दिलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
तर जसं मागच्या वेळेला आपण मार्शमेलो टेस्टबद्दल बघितलं की टेम्पटेशन आहे तुमच्या डोळ्यासमोर, इच्छा होते जाऊ, त्याला हात लावू, ते घेऊ,
बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. त्यामध्ये तुम्ही एक महत्त्वाचा गुण सांगितला होता, संयम हे मुलांमध्ये आला पाहिजे.
हां, ते एक.
हम्म.
आणि त्याच्याबरोबरच आता आपण जो दुसरा बघतोय की फेल्युअर आल्यावर त्या फेल्युअरकडे बघण्याचा दृष्टिकोन, फेल्युअरचं आव्हान नाही करायचं पण आलं फेल्युअर तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आपण ठेवला पाहिजे है ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जसं तुम्ही म्हणला की every failure stepping stone to success, की ते कसं करायचं ते त्यांना सांगितलं पाहिजे उदाहरणाद्वारे.
हम्म. बरोबर. हम्म.
ठीक आहे ना. तर हे शिक्षणामध्ये आलं ना तर मला वाटतं ही पिढी थोडी स्ट्रॉंग बनेल आणि they can handle the pressures of life.
हम्म.
Unfortunately दोन हजार चौदा नंतरचे जे रिपोर्ट आले क्राईम ब्युरोचे, तर महाराष्ट्र विद्यार्थ्यांच्या आत्महत्येमध्ये नंबर वन निघाला.
हम्म. खूप हे चिंतेची बाब आहे.
म्हणजे फार चिंतेची गोष्ट आहे. म्हणजे शिक्षक पण हल्ली घाबरतात.
हम्म.
जेव्हा मी शिक्षकांचं सेशन घेतो ते म्हणतात आम्ही मारू शकत नाही, आम्ही काय बोलू शकत नाही, कारण कायदा प्रोटेक्ट करतो त्यांना, आणि आम्ही काय बोललो समजा आणि त्यांनी काय चुकीचं करून घेतलं मग ते परत आमच्यावर येणार ते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. तर त्यांच्यावरच येणार आहे. राईट. हं.
त्यामुळे कसं त्यांना हँडल करायचं हे पण एक फार मोठं चॅलेंज आहे, फक्त शिक्षण आई वडिलांसमोर पण आहे. म्हणून आता पॅरेंट स्कूल निघालेले आहेत है ना, हां, की कसं आई वडिलांनी मुलांना हँडल करायचं, कसं त्यांच्याशी संवाद साधायचा, आणि हा फार मोठा विषय आहे.
हम्म. हम्म. पॅरेंटिंग. हम्म. ते शिकवलं जातं. हम्म. हम्म.
तर मला सांगायचं याच्यात संशोधन होत आहे आणि हे झालं पाहिजे, आणि ह्या गोष्टी ज्याला पुढे आयुष्यात त्याला कामाला येणार आहेत त्या शिकवणं जास्त.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण मला खरंच आश्चर्य वाटतं, तुम्ही I I T घेतलात, अमेरिकेत गेलात, आणि तुम्ही मोठ्या पोस्टवर आहात आणि suddenly there is a down, economy खाली आली आणि तुम्ही फॅमिली मुलांसकट आत्महत्या करता, म्हणजे तुमचं एवढं नॉलेजचा यूज काय, अल्टिमेटली आउटकम काय आहे ते?
आणि तुम्ही सुसाईड करता. बरोबर.
एखाद्या प्रेमामध्ये तुम्हाला फेल्युअर आलं, मग तुम्ही तो सैराट मूवी बघितला चित्रपटाद्वारे आणि मग तुम्ही घर सोडून निघून जाता. ह्याला आम्ही इमोशनल हायजॅक म्हणतो. तुमची भावना आहे ते तर्काला घेऊन जाते, लोक वाहून जातात त्याच्यामध्ये. तर ते विवेक आणि भावनेचं संतुलन कसं ठेवायचं ह्याचं जास्त गरज आता दिसायला लागलेली आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये मग व्यसन ॲटोमॅटिकली येतं है ना. व्यसन हा एक भाग झाला, सवयी, चांगल्या आणि वाईट सवयी, आणि हे तुम्ही कमी वयात त्याला एम्पॉवर केलं तर पुढे येणाऱ्या चॅलेंजेसला तो हँडल करू शकतो.
बरोबर. प्रिव्हेन्शन विषयी आपण बोलला, प्रॅक्टिकल जे व्यसनी मुलं आहेत त्यांनी त्यातनं बाहेर पडण्यासाठी काय स्टेप घ्यायला पाहिजे?
हां,
फर्स्ट स्टेप काय असेल त्याची?
जी मोठ्यांसाठी आहे ती छोट्यांसाठीच पण आहे. ठीक आहे ना. जेव्हा आई वडिलांना किंवा शिक्षकांना कळतं है ना की ह्या मुलाने असं केलेलं आहे, है ना, तो वापरतोय, तो व्यसनी झालेला नसतो, कारण सुरुवात झालेली असते तेव्हा तुम्हाला कळतं, तर हा धक्का असतो. शिक्षकांसाठी पण धक्का असतो, शाळेचं नाव पण खराब होतं. एका ठिकाणी मुली अशा निघाल्या, आता मी नाव सांगू शकत नाही, तर मग कोणी सांगितलं तर ते शाळेचं नाव पण बदनाम होतं, कारण मग आई वडील विचार करतात ह्या शाळेमध्ये पाठवायचं की नाही पाठवायचं.
ह्या शाळेत हां एक बरोबर आहे ना.
हां, तर पहिली गोष्ट मी ते सांगेन की हल्ली काही लोकांना व्हिडिओ फॉरवर्ड करतात, तर ते व्हिडिओ आपण कृपया कुठेही फॉरवर्ड करू नये, कारण ती व्यक्ती आहे, तिचे परिवारवाले आहे, शाळा आहे, सगळ्यांचं नाव बदनाम होतं याच्यामध्ये.
ओके.
त्याला तुम्ही कॉन्फिडेन्शियल ठेवा, फॉरवर्ड करू नका. कार
परत तोच विषय, तेवढा संयम, तेवढी कंट्रोलिंग पॉवर नाही आहे लोकांमध्ये.
हां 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 कारण एखाद्याला धक्का बसू शकतो की आपलं नाव खराब झालं आणि आता आपली काय इज्जत राहिली, आणि मग ते परत टोकाचं पाऊल. तर असे व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करू नका, एखाद्याच्या इज्जतीचा प्रश्न असतो. तुम्ही त्याच्यावर चर्चा करा आणि चांगल्या पद्धतीने, आम्ही इंग्रजीमध्ये म्हणतो it is not what you say but the way you say that makes the difference. तुम्ही काय बोलता याच्यापेक्षा कशा प्रकारे आपली गोष्ट ठेवता आणि काळजी घेण्यासाठी सांगा.
ओके.
कोणाचाही मुलगा किंवा मुलगी सध्याच्या युगामध्ये असं पाऊल उचलू शकतो, ठीक आहे ना.
बरोबर आहे.
त्याची त्यावेळेला जी समज असते किंवा त्याच्या ज्या गरजा असतात, मानसिक गरजा, तर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो है ना. तर असं झालं असेल तर अशी माहिती तुम्ही पसरू नका, ठीक आहे ना.
First thing.
हां, फर्स्ट थिंग पसरू नका. व्हिडिओ असेल किंवा माहिती असेल त्याचं नाव सांगू नका, ते कॉन्फिडेन्शियल ठेवा. जसं आम्हाला काउन्सिलिंगमध्ये भरपूर गोष्टी, सगळ्यात महत्त्वाचं की ते कॉन्फिडेन्शियल ठेवायचे त्या व्यक्तीची माहिती, ते फार महत्त्वाचं आहे, कारण तेव्हा ट्रस्ट येतो.
बरोबर आहे. पोटात सामावून घ्यायला पाहिजे ते.
हां, ट्रस्ट पण म्हणतो, आतमधून सामावून घ्यायचं, तेव्हाच ती मुलं ओपन अप होणार, ठीक आहे ना, नाहीतर ते ओपन होणार नाही.
बरोबर. हां.
दोन गोष्टी आहेत ज्याच्या प्रकारे आपण बदलू शकतो. लोक असं म्हणतात लव्ह अँड फिअर, तर जास्त करून ना भीती दाखवून व्यक्तीला बदलण्याचा प्रयत्न केला जातो. आतापर्यंत आपण बघतोय की देव बाप्पा कान कापेल, डॉक्टर म्हटले हे सुई देतील ना डॉक्टर तुला, तर आम आमची भीती त्या मुलाच्या मनामध्ये टाकून दिली जाते.
ते नेहमीच असतं.
तर हा एक प्रकार आहे आणि भरपूर लोकांचा या पद्धतीवर विश्वास आहे, है ना. जसं मराठीत तर एक म्हणच आहे, छडी लागे छमछम विद्या ही गम गम, आम्ही नाही का मार खाल्ला वगैरे.
विद्या ही गम गम.
तर ठीक आहे, तुमचा वेळ वेगळा होता, या वेळेला ही जनरेशन वेगळी आहे, है ना, परिस्थिती वेगळी आहे, युग बदललेला आहे, आत्मा खाली आलेली आहे जन्म पुनर्जन्मच्या चक्रामुळे आणि त्याची शक्ती संपत आलेली आहे, एंडला आपण आहोत. त्यामुळे पद्धत वेगळी वापरली पाहिजे.
ओके.
मला इथे सांगायचं, ही पद्धत मोठ्यांसाठी पण लागू शकते, पण मला ती गोष्ट आठवली म्हणून मी सांगतो. एका संताला विचारलं की कसं बदलायचं लोकांना, है ना, काय केलं पाहिजे? तर तो संत म्हणाला, तुम्ही प्रेम प्रेम आणि प्रेम, फक्त प्रेम द्या, that is the only technique. आणि मग समोरून प्रश्न आला, जर प्रेम देऊन सुद्धा जर ती व्यक्ती नाही बदलत असेल तर काय करायचं? ते म्हणाले डोस वाढवा, पण ट्रीटमेंट प्रेमच राहणार आहे.
<laughs>
कसं आहे, रिझल्ट कुठे येतो आम्हाला, जेव्हा जिथे विश्वास असतो ना, ट्रस्ट, ट्रस्ट जर चांगला डेव्हलप झाला ना तर त्याचं परिवर्तन परमनंट होण्याचं, नाही तर काय होणार, ते तुम्हाला दाखवण्यासाठी करणार ते, पण मागे ते वेगळे काही प्रकार चालू असतात.
एक्झॅक्टली. बरोबर.
त्यामुळे विश्वास ओपन माइंडमध्ये आणि त्याला पूर्णपणे स्वीकार केलं पाहिजे, है ना, त्या मुलाला.
हे तुम्ही वारंवार बोलताय, ऍक्सेप्टन्स पॉवर्स खूप जरुरी.
हां, ॲक्सेप्टन्सने व्यक्ती बदलतो. कारण आम्हाला पण ब्रह्माकुमारीमध्ये मी बघितलं, परमात्मा शिवबाबा जे महावाक्य ऐकवतात, परमात्म्याचे महावाक्य, त्याला आम्ही मुरली क्लास म्हणतो. आता ते चौऱ्याऐंशी वर्ष होऊन गेले, पण आम्ही बघतो की परमात्मा शिवबाबांचे जे महावाक्य आहे त्याचं पहिलं शब्द असतं मिठे बच्चे. म्हणजे सगळं माहिती आहे परमेश्वराला, हा काय करतो हा काय करत नाही, पण तरी पण पहिला शब्द मिठे बच्चे आहे. That is the technique.
म्हणजे चांगल्या ह्यानीच सुरू करतात नेहमी, प्रेमाने.
Yes, कारण तुम्ही एखाद्याला उभं कसं करणार, तो पडलेला आहे, तर तुम्ही त्याला निगेटिव्ह एनर्जी देऊन उभं करणार की पॉझिटिव्ह एनर्जीने तो उभं राहणार?
Of course positive energy.
Simple आहे. तर ॲक्सेप्टन्स आहे म्हणजे स्वीकार करणं, प्रेम देणं, समजून घेणं, या सगळ्या पॉझिटिव्ह एनर्जी आहे. मारणं, भीती दाखवणं, हे सगळ्या निगेटिव्ह एनर्जी आहे.
आणखी वाढूही शकतं त्याचं व्यसन ह्या गोष्टीनी.
येस येस काही गोष्टी रिबेलस असतात, बंड पुकारतात, मुद्दामून करतात, है ना, म्हणजे बघूया आता तू केलं ना आता मी बघ, कारण लहानपणी त्यांनी मार खाल्लेला असतो. आता त्यावेळेला त्या मुलाच्या हातात काही नसतं, पण तो मनात ठेवतो आणि मोठा झाल्यावर मग बदला घेतो वेगवेगळ्या पद्धतीने. तर हे प्रकार पण कुठे ना कुठे ते शिकतात, टी व्हीवर बघतात, सिरियलमध्ये बघतात, जे काय असेल.
बरोबर आहे.
मला असं वाटतं ॲज अ काउन्सिलर की समजून घ्यायला पाहिजे आणि त्याच्याशी संवाद चांगला ठेवला पाहिजे आणि त्याला हिंमत दिली पाहिजे, है ना. हिंमत द्यायची, समज द्यायची. प्रत्येक व्यक्ती ही चांगली असते. शेवटी तुम्ही काय बघता त्याच्यावर आहे.
बरोबर आहे.
तुम्ही त्याच्यामध्ये जर विशेषता बघितली, त्याची विशेषता सांगितली, एक शब्द तुमचा कॉम्प्लिमेंटचा, एक शब्द वर्गामध्ये सगळ्यांसमोर, त्याचं आयुष्य बदलू शकतो एक शब्द.
बरोबर. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
अशा केसेस आहेत.
हं, हं.
म्हणजे तुम्हाला माहिती आहे व्यक्तीने चूक केलेली आहे. मला इथे एक स्टोरी आठवते की एका मुलाने घड्याळ चोरलेलं.
हं, हं, हं.
ठीक आहे.
हं, हं.
आता शिक्षक बघा किती चांगला त्याला बदलू शकतात. आता शिक्षकांना शोधणं फार सोपं आहे, बंद करायचं आणि प्रत्येकाचं चेकिंग करायचं. शिक्षकांनी ते नाही केलं.
हं, हं.
त्यांनी सांगितलं सगळ्यांचे डोळे बंद करा आणि त्याला सांगितलं पुढे यायचं आणि त्यांनी जे काय असेल घेतलेली ती वस्तू, घड्याळ, ते आणून ठेवायचं तिथे. कोणालाच माहीत नाही कोणी काय केलं ते, इन्क्लुडिंग टीचर.
हं, हं, हं.
टीचरला पण माहीत नाही.
हं.
कारण जर मला कळलं की ह्या विद्यार्थ्याने चोरी केलेली आहे तर सगळ्या लोकांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला असतो आणि तो लेबल तो आयुष्यभर घेऊन, समजा त्याला पाचवीत पकडलं, तुम्ही सहावीत पकडलं की हा चोर आहे, तर मै चोर हो.
हं, हं. दृष्टिकोन बदलायला. राईट. दृष्टिकोनच सगळ्यांचा बदलून जाणार ना.
आता त्याचं सेल्फ एस्टीम किती डाऊन होतं बघा तुम्ही.
हं, एक्झॅक्टली.
आता त्यांनी ते ठेवलं, पण त्याला नेहमी भीती वाटायची शिक्षकांना कळलं तर नाही ना. आणि तो मोठा होतो, फार मोठ्या पोस्टवर जातो आणि शिक्षक पण रिटायर झालेले असतात.
हं, हं. हं, हं, हं.
तर जेव्हा त्याला कळतात आमचे गुरुजी ह्या शहरात आले, तो जाऊन त्यांना भेटतो, त्यांचे आशीर्वाद घेतो आणि म्हणतो, सर तुमच्यामुळे आज मी आहे की तुम्ही माझं नाव कोणाला सांगितलं नाही.
हं.
तर शिक्षक म्हणतात मला पण माहीत नव्हतं की तू घेतलेलंस ते घड्याळ म्हणून.
हं, हं. हं. कारण सगळ्यांचेच डोळे बंद होते.
म्हणजे हा,
शिक्षकांनी पण डोळे बंद केलेले होते. हं.
तर this is the technique. चूक झाल्यावर त्याचं वर्णन न करता त्याला स्वीकार करून ती गोष्ट गुप्त ठेवली ना, तर त्या व्यक्तीचा सेल्फ रेस्पेक्ट जात नाही.
हं. हं. बरोबर.
कारण आपल्याला सोल्युशन घड्याळ मिळालेलं आहे आणि आपलं इंटेन्शन आहे ती व्यक्ती बदलली पाहिजे.
हं. बरोबर. राइट.
मग तिथे पॉझिटिव्ह घेतलं ना तुम्ही तर ती व्यक्ती बदलते, त्याला पॉझिटिव्ह एनर्जी द्यायला पाहिजे. This is how meditation works, this is how spirituality work.
okay.
आमच्या इकडे लोक कसे बदलतात?
हं.
आता जो व्यक्ती दारू पिणारा आहे, बाहेरचे त्याला एवढं घालून पाडून बोलत असतात की हा तर असा आहे तसा आहे, मी ते शब्द पण वापरत नाही, मला ते आवडत नाही, पण हा असा आला आता बघा हा असं का.
हं, हं.
आणि तो जेव्हा ब्रह्माकुमारीकडे पहिला येतो तर त्याला आमच्या बहीणजी ब्रह्माकुमारी बहिणी म्हणतात, आइये भाई साहब बैठिये. जेव्हा त्याला असं एवढ्या आदराने बोलत, तो असा असा मागे पुढे बघतो, कोणाला बोलतायत.
<chuckles> रिस्पेक्ट नाही एवढं. <laughs>
तेव्हा त्याला वाटतं अच्छा मला बोलतायत, त्याला बरं वाटतं.
हां.
तो बोलतो एवढे वर्ष झाले मला कोणी अशा प्रकारे बोललंच नाही.
प्रकारे हां. फर्स्ट सेंटेन्सच त्याचं जीवन बदलण्यासाठी एक प्रक्रिया सुरू होते.
आ पण हे केव्हा होऊ शकतं? कारण आम्हाला आध्यात्मिकतेमध्ये समज आहे की प्रत्येक व्यक्ती, ज्याला आपण व्यक्ती म्हणतो, ती ॲक्च्युली आत्मा असते, ती वेगवेगळ्या शरीरामध्ये जन्मामधून आलेली असते आणि तुम्हाला माहीत नाही की त्या व्यक्तीबरोबर लहानपणी काय झालेलं आहे, कोणत्या परिस्थितीत तो वाढलेला आहे, है ना.
हं, हं, हं.
हे सगळे ट्रॉमाज असतात, त्याच्याबरोबर ती व्यक्ती जगत असते आणि प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटनांशी ॲडजस्ट करत असते, स्ट्रेस मॅनेज करत असते.
एक्झॅक्टली. हं. हं, हं, हं. हं.
त्याचा एक पद्धत आहे व्यसन करणं.
दुसरा कोणी रडत असेल, ओरडत असेल, खात असेल, ते आपण ॲक्सेप्ट करतो, पण हे आपण ॲक्सेप्ट नाही करत.
हं.
ठीक आहे. जसं फ्रस्ट्रेशन आलं ना तर काही लोक खादाड बनतात, म्हणजे खातात, खाल्लं की त्यांना सॅटिस्फॅक्शन मिळतं, वजन वाढतं, पण ते आम्हाला ॲक्सेप्टेबल आहे.
बरं वाटतं. हां. हं.
जेव्हा की रिस्क फॅक्टर ओबेसिटीची पण तेवढेच आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे.
याला आम्ही सिटिंग डिसीज म्हणतो, पण त्याला तुम्ही स्वीकार करता आणि हे स्वीकार नाही करत.
हं, हं.
तर हॅव्हिंग सेड दिस, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही त्याला जेव्हा पूर्णपणे ओरिजिनल त्याच्या अवस्थेला कळता की ही आत्मा जरी आता अशी आहे पण ओरिजिनली अशी नाही आहे, ही ईश्वराची संतान आहे, आदी अनादी ही पवित्र आत्मा आहे.
हं, हं. हं. हं, हं.
आता ह्या व्यक्तीमध्ये शक्ती नसल्यामुळे ती अशी वागते आहे.
हे थॉट्स क्रिएट करायचे.
हे थॉट्स आमच्यामध्ये नॅचरली येतात, कारण आध्यात्मिकची एक बेस आहे आम्हाला.
हं. हं, हं.
ईश्वरीय ज्ञानाच्या आधारे आम्ही हे समजून घेतो.
आता तुम्ही जे सांगितलं की असे थॉट्स किंवा कोणी आल्यानंतर किती व्यसनी असला तरी त्याचं welcome अशा रीतीने करतात ब्रह्माकुमारी सेवा केंद्रावर आणि असे अफर्मेशन्स किंवा थॉट्स देतात, तर असे काही थॉट्स आत्ताही आपण इथं प्रॅक्टिस करू शकू?
येस, दोन तीन गोष्टी आहे. पहिलं स्पष्टीकरण सांगतो आणि मग आपण ते घेऊया. तर राजयोग मेडिटेशन एक सिम्पल मेडिटेशन आहे, तीन स्टेप्समध्ये करायचं. स्टेप वन, ध्यान दोन डोळ्यांच्या मध्ये एक स्टार चमकताना की आपण एक दिव्य प्रकाश आहोत, या शरीराचे मालक आहात.
हं.
स्टेप टू, जसं शरीराचे मातपिता आहे तसे आत्म्याचे मातपिता ते पण एक दिव्य प्रकाश आहे, ज्योती आहे आकाशामध्ये, ॲक्च्युली परमधाम पाच तत्वांच्या पलीकडे.
हं. ओके.
स्टेप थ्री,
म्हणजे आपण पण लाईट आणि परमात्मा पण लाईट.
परमात्मा पण लाईट, हे आपल्या बुद्धीने अनुभव करायचा आहे, व्हिज्युअलाइज करायचं की अनुभव करा.
ओके, व्हिज्युअलाइज करा. ओके.
आणि मग स्टेप थ्रीमध्ये परमात्म्याकडून आशीर्वाद येतो आहे, आशीर्वाद, ब्लेसिंग, दुवा, ती पण एक शक्ती आहे माझ्यामध्ये येते.
हं, हं. हं, हं.
तर आपण परमेश्वराला काय म्हणतोय, परमेश्वराला सगळ्यांना सद्बुद्धी दे, तो प्रकाश आहे तो, तर तो प्रकाश माझ्यामध्ये येतोय आणि माझे विचार बदलत आहेत, है ना, माझ्या शरीरातील पेशी बदलत आहे, शरीरातील टॉक्सिन्स दूर होत आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
सिम्पल आहे, step one, step two, step three.
okay.
आणि मग त्याच्यामध्ये आपण विचार घेऊया.
हं. ओके.
एकदम अलर्ट होऊन बसायचं आहे. पुढील पाच मिनटं तुम्हाला फक्त माझा आवाज ऐकायला येईल. महत्त्वाची कामं जर तुम्ही करत असाल तर त्याच्यापासून स्वतःला अलिप्त ठेवा. फोन तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही याची काळजी घ्या. आणि शरीराला एकदम हलकं सोडायचं आहे, बिलकुल शांत आणि रिलॅक्स. डोक्यापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत संपूर्ण शरीर हलकं होत चाललेलं आहे, शांत आणि रिलॅक्स. प्रत्येक श्वासाबरोबर तुम्ही आणखीन हलके होत चाललेले आहे. ध्यान दोन डोळ्यांच्या मध्ये घेऊन जा आणि पाहायचा एक सुंदर दिव्य प्रकाश दोन डोळ्यांच्या मध्ये आहे. हे शरीर एक सुंदर मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये एक दिव्य ज्योती आहे. तुम्ही हा दिव्य प्रकाश आहात, शांत स्वरूप आहे.
परमात्मा जो सर्व आत्म्यांचा पिता आहे, सर्व शक्तिवान आहे, तो पण एक दिव्य ज्योती आहे आकाशामध्ये पाच तत्वांच्या पलीकडे. परमधाम, शांतिधाम, निर्वाणधाम असं एक स्थान आहे जिथे चारी बाजूला शांती आहे. तिथे एक दिव्य ज्योती प्रकाशित आहे. आपल्या बुद्धीद्वारे, तिसऱ्या नेत्राद्वारे त्या ज्योतीचा अनुभव घ्या आणि तो मात पिता परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देत आहे. स्टेप थ्री, त्या सर्व शक्तिवान परमात्म्याकडून एक दिव्य प्रकाश माझ्याकडे येत आहे आणि ही लाईट मस्तकाद्वारे माझ्या संपूर्ण शरीरात पसरत आहे. माझं मन आणि शरीर शांत होत चाललेलं आहे. बुद्धी स्वच्छ होत चाललेली आहे. मला आज कळून चुकलं आहे की प्रत्येक आत्मा ओरिजिनली खूप चांगली आहे, प्युअर आणि पॉझिटिव्ह आहे, पवित्र आहे, सकारात्मक आहे. वर्तमान समय त्याच्यामध्ये शक्ती कमी असल्यामुळे ती अशी कर्म करत आहे जी नाही केली पाहिजे. मला याचं ज्ञान आहे. प्रत्येक आत्मा आदी अनादी दिव्य आणि पवित्र आहे. त्याला शक्ती मिळाली तर ती आत्मा पुन्हा श्रेष्ठ जीवन जगू शकते. त्यामुळे मला इतरांना स्वीकार करणं फार सोपं आहे. कोणाचाही दोष नाही. प्रत्येकाची समज आणि शक्ती वेळेनुसार बदलत असते. जर या आत्म्याला, या व्यक्तीला समज आणि शक्ती दिली तर ही देखील आपले स्वभाव संस्कार बदलू शकते. परमात्मा सगळ्यांना शांती देव. ही आत्मा बिलकुल पूर्णपणे शक्तिशाली बनो आणि हिचं शरीर आणि मन संपूर्ण शांत, स्वस्थ आणि सुखी हो. माझी शुभ भावना आहे, शुभकामना आहे. ओम शांती शांती शांती. तर अशा प्रकारे थोडा थोडा वेळ काढून मध्ये मध्ये जर आपण असं ध्यान केलं आणि हे सकारात्मक विचार मनामध्ये आणले तर ती व्यक्तीला शक्ती मिळते आणि हळूहळू त्या व्यक्तीची समज वाढते आणि तो आपल्या स्वतःहून विचारांनी किंवा मेडिटेशननी स्वतःला बदलतो आणि या सवयीमधून बाहेर निघतो.
खरंच हा एक्सपिरियन्स खूपच छान होता. हे जर प्रत्येकाने केलं तर एक इंटरनल पॉवर वाढेल, पॉझिटिव्हिटी वाढेल. आजच्या ह्या सर्व चर्चेबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
दर्शको हो, डॉक्टर सचिनजींनी आपल्याला अत्यंत महत्त्वाची आज माहिती दिलेली आहे की आपल्या घरामध्ये जर कोणी मुलगा, लहान मुलगा किंवा मोठे लोक व्यसन करत असेल तर प्लीज आजपासून त्यांना झुगारून देऊ नका, त्यांच्याकडं वाईट दृष्टिकोन ठेवू नका, त्यांना स्वीकार करा, कारण ते आपलेच आहे. त्यांच्याकडं सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आणि मला अत्यंत आवडलेली गोष्ट, कारण आपण असल्या लोकांचा द्वेष करतो, तिटकारा करतो, तर तिटकारा न करता त्यांना स्वीकार करा आणि फक्त प्रेम, प्रेम आणि प्रेम द्या. नक्कीच तुम्ही हे कराल आणि त्या व्यक्तींना व्यसनमुक्त कराल. जर तुमच्या काही क्वेरीज असतील, प्रश्न असतील तर प्रोग्रॅमच्या एंडला कॉन्टॅक्ट डिटेल्स येतात आहेत, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. पुढील भागामध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.